नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहतात fashion Tailor channel. आज आपण साधा ब्लाऊजची कटिंग पाहणार आहे. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज लागेल माप माप काढण्यासाठी. मी ब्लाऊजवरून ब्लाऊजचे माप कसे काढायचे हे तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याप्रमाणे आपण मापे काढून घेऊ घेत घे घेतली आहेत. आता मी तुम्हाला मापे दाखवते. मापे उंची आहे चौदा इंच, छाती आहे छत्तीस इंच, शोल्डर अकरा इंच आहे, मुंडा नऊ इंच आहे, पुढचा गळा सहा इंच आहे, मागचा गळा दहा इंच आहे, खांदा अडीच आहे, कंबर आपली सदोतीस आहे. त्यासाठी मला एक मीटर अस्तर लागणार आहे आणि एक मीटर आपलं मेन ब्लाऊजचं कापड असेल. चला आपण सुरुवात करूया. साध्या ब्लाऊजला फोर टक्सचा ब्लाऊज असंही म्हटलं जातं. हा शिवण्यासाठी खूप सोपा ब्लाऊज आहे. सर्वप्रथम आपण बॅक पार्टची कटिंग करणार आहे. त्यासाठी आपण उंचीमध्ये एक इंच मिसळणार आहे. उंची आपली चौदा इंच आहे, त्याच्यामध्ये एक इंच मिसळून पंधरा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकूया. शोल्डरचं माप आपण साडेपाच इंच टाकणार आहे. साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि मुंडा आपण सहा इंचावरती मार्क करणार आहे. लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण एक इंच मागच्या मुंडासाठी मार्क करून घेऊया. ही रेष आपण तिरकी जॉईन करून घेऊया. मागच्या मुंड्यासाठी अर्धा इंच ते पाऊण इंच आपण अंतर ठेवणार आहे. आपण इथे पाऊण इंचाचं अंतर ठेवणार आहे आणि मुंडा शेप पट्टीने आपण मुंडाचा शेप देऊन घेऊया.
आता आपण गळा रुंदी टाकूया. गळा रुंदी आपली पावणे दोन इंच असते. पावणे दोन इंचावरती आपण मार्क करून घेऊया. म्हणजे आपला खांदा शोल्डर अडीच प्लस तीन इंच येतो. तीन इंच तीन इंच अंतर राहिलं पाहिजे. याप्रमाणे मार्किंग करून घेऊया. पुढचा गळा, मागचा गळा आपला हा दहा इंचावरती आहे, तर दहा इंचावरती एक मार्क करून घेऊया आणि ही लाईन जॉईन करून घेऊया. आता आपण मागच्या गळ्याला पाहिजे तो शेप देऊ शकतो. आपण गोल आकार शेप देऊन घेऊया. आता आपला खांदा शोल्डर अर्धा इंच डाऊन करायचा आहे. आणि एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण छातीचा चौथा पार्ट टाकणार आहे. छाती आपली सेहेचाळीस इंच आहे. सेहेचाळीसचा चौथा पार्ट साडे अकरा इंच येतात. साडे अकरा इंचावरती आपण एक मार्किंग करून घेऊया. आणि पुढे आपलं दीड इंचाचं शिलाई मार्जिन एक्स्ट्रा. आता कंबर आपली सदोतीस आहे. सदोतीसचा चौथा पार्ट सव्वा नऊ इंच येतात, म्हणजे नऊ इंच दोन रेषा पुढे. तिथून पुढे आपल्या एक इंच टक्ससाठी येतात आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. ही लाईन आणि ही लाईन आपण जॉईन करून घेऊया. ही लाईन आणि ही लाईन आपण जॉईन करून घेऊया. अशा प्र-, प्रकारे आपला बॅक रेडी झालेला आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊया.
गळ्याचे इथे नॉच देऊन घेऊया. तर आपण बॅक पार्टचं कट कटिंग झालेलं आहे. बॅक पार्ट ठेवून आपण फ्रंट पार्टसाठी मार्किंग करून घेऊया. ही बंद बाजू आहे, बंद बाजूने ठेवलेला आहे बॅक पार्टचा गळा. आता हे आपण ड्रॉ करून घेऊया. तर बॅक पार्ट आपण बाजूला करून ठेवूया आणि इथे शोल्डरसाठी मार्किंग करून घेऊया. आपला साडेपाच शोल्डर होता, साडेपाच वरती आपलं मार्किंग आलेलं आहे आणि मुंडा आपला सहा इंचाचा होता, पण सहा इंचाचा मार्किंग करून घेणार आहे. ही लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण फ्रंट मुंडाचा आकार देऊन घेऊया. इथून आपण पाऊण इंच घ्यायचा आहे फ्रंट मुंड्यासाठी आणि शेप देऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा आपला सहा इंचाचा आहे, मग सहा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. आणि चौकोन रेडी करून घेऊया. पुढचा गळा आपला गोल गळा असणार आहे, पण गोल गळा शेप देऊन घेऊया.
आता इथून आपण योगपट्टीचा मा योगपट्टीसाठी मार्किंग करणार आहे. योगपट्टी आपण अडीच इंचाची ठेवलेली आहे. अडीच इंचावरती अडीच इंच घेऊन मार्क करून घेऊया आणि या साईडला पण सेम अडीच इंचच घ्यायचं आहे. ही लाईन एकमेकांना जॉईन करून घेऊया. आता इथून आपण वरती एक इंच घेणार आहे आणि योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण इथून चार इंच घेणार आहे. सर्व मापांसाठी हे अंतर हे समान असतं. इथून आपण चार इंचावरती एक मार्किंग करणार आहे आणि इथून आता आपण इथून तीन इंच वरती घ्यायचं आहे आणि एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता याचा हाफ येईल तिथं आपण एक मार्किंग करून घ्यायचं आहे. साडेपाच इंच येते मधलं अंतर आपलं, त्याचं हाफ करायचं आहे आणि इथे एक मार्क करून घ्यायचं आहे. आपल्या डाटची उंची ही आपण अडीच इंचाची ठेवणार आहे. अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून आपण दीड इंचाच्या अंतरावरती एक मार्क करून घेऊया आणि सेम इथून दीड इंचाच्या वरती एक मार्क करून घेऊया. इथून दीड इंचावरती एक समान अंतरावरती मार्क करायचा आहे. आता हे पॉइंट्स आपण एकमेकांना जॉईन करून घेऊया. हा पॉइंट्स आपण इथे जॉईन करून घेऊया. हा पॉइंट्स आपण इथे जॉईन करून घेऊया. हा पॉइंट मुंड्यामध्ये जॉईन करून घ्यायचा आहे. टक्स हे आपण पाव पाव इंचाचं मारणार आहे, त्यामुळे पाव इंचाचंच अंतर ठेवून आपण टक्स टक्सची हे करून घेऊया. हे बघा या पद्धतीने. या साईडला पण पाव इंचाचंच अंतर ठेवायचं आहे. या साईडला पण पाव इंचाचंच अंतर ठेवायचं आहे आणि या साईडला पण सेम अंतर ठेवायचं आहे टक्स पॉइंटचं. हा ब्लाऊज शिवण्यासाठी सर्वात सोपा ब्लाऊज आहे आणि फिटिंगला पण खूप सुंदर बसतो.
या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट मार्किंग करून झालेला आहे. आता आपण हा कटिंग करून घेऊया. आता आपण हा ब्रेस्ट पट्टीचा आकार कट करून घेऊया. आता आपण ब्रेस्ट पट्टी बाजूला ठेवूया आणि गळ्याची कटिंग करून घेऊया. आता आपलं हे जॉईंट आहे ते आपण सेपरेट करून घेऊया. आता आपला हा पार्ट खाली ठेवून दुसरा पार्ट याच्यावरती ठेवायचा आहे सेम, जेणेकरून आपल्याला मार्किंगचं निशाण मिळेल. या पद्धतीने ट्रेसिंग होईल, म्हणजे आपल्याला टक्स पाडताना दोन्ही पार्टला सेपरेट मार्किंग करावी लागणार नाही. आता हे ट्रेस झालेलं पार्ट आपण डार्क करून घेऊया. या पद्धतीने आपलं ट्रेस करून झालेलं आहे. आता आपण हे, याला आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करून घेऊया. या पद्धतीने आपण अस्तर अस्तरला मेन फॅब्रिकवरती ठेवलेलं आहे आणि आता आपण हे कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने आपले संपूर्ण कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपवरती रेटिंग द्या. Thank you.